सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे जे काय हरभरा बाजारभाव आहेत ते त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच कारंजा झालं, मलकापूर, लातूर, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजारपेठेमधील हरभऱ्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सोबतच तुम्हाला हे जर का बाजारभाव मोबाईलवरती पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटतोय कमेंट करायला विसरू नका.
शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक झालेली आहे नऊशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार चारशे दहा रुपये. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ते आहे कारंजा. आवक झालेली आहे तीन हजार सातशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार तीनशे चाळीस रुपये. शेतकरी मित्रांनो बघा, यानंतर जी काय बाजार समिती आहे ते आहे वाशिम. आवक झालेली आहे नऊशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार एकशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार पाचशे ऐंशी रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे जालना. आवक झालेली आहे एकशे पंचावन्न क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आठ हजार सहाशे एकावन्न रुपये. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झालेली आहे दोनशे बारा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. जात आहे हरभऱ्याची काबुली. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे तुळजापूर. आवक झालेली आहे एकशे नव्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार दोनशे रुपये बघा आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे अमळनेर. आवक झालेली आहे तीन हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे मलकापूर. आवक झालेली आहे चौदाशे चाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार पाच रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. यानंतर जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे धुळे. आवक झालेली आहे एकशे सत्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार एकशे एकावन्न रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार तीनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे सोलापूर. आवक झालेली आहे एकशे त्र्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सोलापूर बाजार समिती पाच हजार चारशे चाळीस आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल.